लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, मनसे, राष्ट्रवादी, आरपीआय, रासप व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची समन्वय बैठक खोपोली येथे युके रिसॉर्टमध्ये आयोजित करण्यात आली होती. शिवसेना आणि मनसे यांची विचारधारा एकच आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचार घेऊनच दोन्ही पक्ष काम करतायत. नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावे ही देशातील जनतेची भावना आहे. त्यामुळे महायुतीला बिनशर्त पाठिंबा देण्याचा राज ठाकरे यांचा निर्णय महत्त्वपूर्ण आहे. लोकसभा निवडणुकीनंतरही समन्वयाच्या भूमिकेतून पुढील काम करू आणि मनसेला दिलेला शब्द पाळू अशी ग्वाही देखील खासदार बारणे यांनी दिली. या बैठकीत खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस नितीन सरदेसाई, चित्रपट सेनेचे प्रमुख अमित खोपकर, मनसेचे वरिष्ठ पदाधिकारी रणजित शिरोळे, जिल्हाप्रमुख जितेंद्र पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोये, मनसेचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष सचिन चिखले तसेच विजय पाटील, योगेश चिले व मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.